महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहा. आता सरकारी कर्मचारी वयाच्या पासष्टव्या वर्षी सेवानिवृत्त होणार, उच्च न्यायालयाच्या निर्णयामुळे मोठा दिलासा. अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. कंटेंट्स. सेवानिवृत्तीचे वय वाढले साठ ते पासष्ट वर्ष, कोर्टाने काय आदेश दिले आहे? सरकारी कर्मचाऱ्यांना ह्या बदलाचे फायदे, कर्मचाऱ्यांना दिलासा मिळतो. कर्मचारी युनियन प्रतिसाद, हा बदल सरकारसाठी महत्त्वाचा आहे. सेवानिवृत्तीचे वय हा सरकारी कर्मचाऱ्यांसाठी नेहमीच एक संवेदनशील मुद्दा आहे. अनेक दशकापासून भारतातील सरकारी सेवामध्ये सेवानिवृत्तीचे वय साठ वर्ष होते, परंतु आता एक महत्त्वाचा निर्णय अलीकडेच आला आहे, ज्यामुळे या वयात पासष्ट वर्ष वाढ झाली आहे. या बदलामुळे सरकारी कर्मचाऱ्यांना आनंद आणि दिलासा मिळाला आहे. ह्या लेखात आम्ही सोप्या भाषेतील या बदलाची संपूर्ण माहिती समजू आणि माहीत आहे की कर्मचारी आणि सरकार दोघांनाही हा निर्णय आवश्यक आहे. सेवानिवृत्तीचे वय वाढले साठ ते पासष्ट वर्ष. उच्च न्यायालयाने आताच एक निर्णय घेतला आहे की ज्यामध्ये सर्व सरकारी कर्मचाऱ्यांचे रिटायरमेंट सेवानिवृत्तीचे वय साठ वर्षावरून पासष्ट वर्षापर्यंत झाले आहे. ह्या निर्णयावर नंतर कर्मचाऱ्यांना आणखीन पाच वर्ष सेवा सुरू ठेवण्याचा अधिकार मिळाला आहे. हा आदेश राज्य सरकारच्या कर्मचाऱ्यांना लागू होईल. कोर्टाने कर्मचाऱ्यांचे दीर्घ आयुष्य, अनुभव आणि कार्यक्षमता दिली आहे. कोर्टाने काय आदेश दिले? कोर्टाने स्पष्टीकरण दिले आहे की आता सरकारी कर्मचाऱ्यांच्या वयाच्या पासष्टव्या वर्षापर्यंत काम करण्यास सक्षम असतील. नवीन आदेश सरकारी कर्मचाऱ्यांना बऱ्याच काळासाठी काम करण्याचा अधिकार देते, जेणेकरून त्यांच्या सेवा आणि अनुभवाच्या राज्याच्या कामात लादू शकतील. सरकारी कर्मचाऱ्यांना ह्या बदलाचे फायदे. हा बदल सरकारी कर्मचाऱ्यांना बरेच फायदे प्रदान करेल. मुख्य म्हणजे आर्थिक सुरक्षा. वयाच्या साठाव्या वर्षी सेवानिवृत्तीनंतर बहुतेक कर्मचाऱ्यांचे उत्पन्न थांबविले गेले. आता पासष्ट वर्ष काम करून त्यांनी आणखीन पगार मिळेल. त्यामुळे त्यांची आर्थिक स्थिती बळकट होईल आणि ते त्यांच्या कौटुंबिक जबाबदाऱ्या चांगल्या प्रकारे पूर्ण करण्यास सक्षम असतील. अनुभवाचे ज्ञान ज्ञानाचे फायदे. पासष्ट वर्षे काम करून कर्मचाऱ्यांना त्यांच्या क्षेत्रात अधिक अनुभव घेण्याची संधी मिळेल. यासह त्या क्षेत्रात कुशल असतील आणि नवीन कर्मचाऱ्यांना त्यांच्या अनुभवातून मार्गदर्शन करण्यास सक्षम असतील. आरोग्य आणि मानसिक स्थिरता. काम करून कर्मचारी मानसिकदृष्ट्या सक्रिय आणि निरोगी असतील. हे त्यांच्या आरोग्यासाठी देखील फायदेशीर ठरेल, कारण सेवानिवृत्तीनंतर बऱ्याच वेळा शारीरिक आणि मानसिक कमकुवतपणा येतो. गुंतवणूक आणि आर्थिक योजना. बऱ्याच काळासाठी काम करून कर्मचारी त्यांचे उत्पन्न वाढवू शकतील, जेणेकरून ते सेवानिवृत्तीनंतर गुंतवणूक करण्यास सक्षम असतील आणि आर्थिकदृष्ट्या स्वतंत्र राहतील. कर्मचाऱ्यांना दिलासा मिळतो. ह्या निर्णयामुळे कर्मचाऱ्यांना दिलासा मिळाला आहे की यासह कर्मचाऱ्यांना पदोन्नती आणि वाढीसाठी चांगल्या संधी देखील मिळतील, कारण ते बऱ्याच काळासाठी काम करण्यास सक्षम असतील. कर्मचारी युनियन प्रतिसाद. सरकारी कर्मचाऱ्यांना संघटनांनी ह्या निर्णयाचे स्वागत केले आहे. त्यांचा असा विश्वास आहे की ही पायरी कर्मचाऱ्यांच्या कठोर परिश्रम आणि समर्पणाची योग्य ओळख आहे. यामुळे कर्मचाऱ्यांचे मनोबल वाढेल आणि चांगली सेवा देण्यास प्रेरित केले जाईल.
याबद्दल सरकारसाठी हा महत्त्वाचा का आहे? सरकारच्या दृष्टिकोनातून हा निर्णय अनेक प्रकारे फायदेशीर आहे. संसाधनांची बचत. जर अनुभवी कर्मचारी बऱ्याच काळासाठी काम करत असतील तर नवीन भरती आणि प्रशिक्षणावरील खर्च कमी होईल. सेवा गुणवत्तेत सुधारणा. अधिक अनुभवी कर्मचाऱ्यांमुळे सरकारी सेवांची गुणवत्ता चांगली होईल. अर्थव्यवस्थेला जोरदारपणे दीर्घकालीन कार्यरत कर्मचारी अर्थव्यवस्थेत सक्रिय योगदान देतील आणि विकासास गती देतील. काही महत्त्वाच्या गोष्टी ज्या जाणून घेणे महत्त्वाचे आहे. हा आदेश सध्या राज्य सरकारच्या कर्मचाऱ्यांसाठी आहे. यामुळे कर्मचाऱ्यांना अतिरिक्त पाच वर्ष सेवा देण्याची संधी मिळाली आहे. या निर्णयाचा प्रश्न पेन्शन प्रणालीवर परिणाम होणार नाही. कर्मचाऱ्यांना वेळेवर पेन्शन मिळणे सुरू ठेवेल. निरोगी आणि कार्यशील असल्यास कर्मचारी पासष्ट वर्षे काम करण्यास सक्षम असतील. हा बदल खाजगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांना लागू होईल का? आता ह्या निर्णयाची व्याप्ती केवळ सरकारी कर्मचाऱ्यांपुरती मर्यादित आहे. तथापि तज्ज्ञांचा असा विश्वास आहे की जर त्याचा सकारात्मक परिणाम दिसून आला तर भविष्यात खाजगी क्षेत्रात असे बदल देखील होऊ शकतात. यामुळे कर्मचाऱ्यांचे जीवनमान सुधारेल आणि कंपन्यांनाही अनुभवी कर्मचारी मिळतील. वारंवार विचारले जाणारे प्रश्न. सर्व सरकारी कर्मचाऱ्यांसाठी हा आदेश आहे का? होय, हा आदेश सर्व राज्य सरकारच्या कर्मचाऱ्यांना लागू आहे. हा निर्णय खाजगी कंपन्यांनाही लागू होईल का? यावेळी नाही, परंतु भविष्यात असू शकते. तीन. ह्याचा परिणाम कर्मचाऱ्यांच्या पेन्शनवर होईल? नाही, पेन्शन सिस्टीम पूर्वीप्रमाणेच राहील. कर्मचाऱ्यांना काम करणे आणि निरोगी असणे आवश्यक आहे. निष्कर्ष. भारतातील सरकारी कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय वाढवणे ही एक सकारात्मक आणि आवश्यक पायरी आहे. हे कर्मचाऱ्यांना आर्थिक सुरक्षा प्रदान करते, देशाला त्यांच्या अनुभवाचा फायदा होतो आणि त्यांचे आरोग्य देखील चांगले आहे. हा बदल केवळ कर्मचाऱ्यांसाठीच फायदेशीर नाही तर सरकारी सरकार आणि देशाच्या आर्थिक प्रगतीसाठी महत्त्वपूर्ण ठरेल. ह्या निर्णयामुळे सरकारी सेवांमध्ये स्थिरता आणि गुणवत्ता दोन्ही वाढेल, जे देशाच्या विकासाच्या प्रवासासाठी फायदेशीर आहे.